वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक जिल्ह्यातील वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियाचा विविध शाळांमध्ये जाऊन आदर्श शिक्षकांना सावित्रीबाई आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्याचा उपक्रम. नाशिक जिल्ह्यातील वंदे महाराष्ट्र मीडिया यातील वंदे महाराष्ट्र मीडियाचे महाराष्ट्र उपसंपादक रमेश गिरी गोसावी व नाशिक जिल्हा उपसंपादक रामचंद्र ताठे यांच्या उपस्थितीत विविध शाळांमध्ये जाऊन वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया संचलित सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षक पुरस्कार सर्व स्तरातील उच्च शिक्षित शिक्षिका तसेच माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षिका यांना सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सन्मानित करत असताना वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियाचे महाराष्ट्र उपसंपादक रमेश गिरी गोसावी व नाशिक जिल्हा उपसंपादक रामचंद्र ताठे तसेच प्रतिनिधी मयुरेश केंदळे आणि महिला प्रतिनिधी रोजमीन शेख यांच्या सर्वांच्या हस्ते नाशिक जिल्ह्यातील Little Champ Primary School, Modern School Education Society English Medium तसेच हरिओम योगा क्लासेस अशा विविध स्कूलमध्ये जाऊन वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियाच्या टीमने त्यांना सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित केले. सन्मानित करत असताना त्या सर्व शिक्षकांना जो आनंद झाला, तो आनंद त्यांचा गगनात मावेनासा झाला. प्रत्येक शिक्षिकेने आपल्याला मिळालेल्या पुरस्काराबद्दल जे मनोगत केले, त्या मनोगताने त्यांनी वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियाचे मनापासून आभार मानलेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी कॅमेरामॅन रमेश गिरी गोसावी सह प्रतिनिधी रामचंद्र ताठे, नाशिक.
याच्या माध्यमामधून उपक्रम राबवलेला आहे. हा उपक्रम आपण अशाच पद्धतीचा उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रभर राबवण्याचं जे काही ध्येय या ठिकाणी आखलेलं आहे, हे आपले वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियाचे माननीय मुख्य संपादक माननीय छगनभाऊ कोळेकर सर यांच्या माध्यमामधून हा पुरस्काराचा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रभर आपण राबवतोय. धन्यवाद.
आज वंदे महाराष्ट्र मीडिया टीव्हीतर्फे जो काही मला पुरस्कार दिला सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षिका म्हणून, त्यासाठी मी खरंच वंदे महाराष्ट्र टीव्हीची खूप खूप आभारी आहे आणि त्यांनी जी काही मला माझ्या कामाची पोचपावती दिली आहे, त्यासाठी पण खूप आभारी आहे मी. आणि माझं काम ह्याच्यापेक्षा सुद्धा जास्त मी वाढवणार आहे आणि तुम्ही जो काही मला उत्साह दिला आहे किंवा जे काही पुरस्कार देऊन माझा जो काही कॉन्फिडन्स वाढवला आहे अजून, तो नक्कीच मी पुढे नेईन आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा योगा क्लास आणि नक्कीच नेईन मी आणि सगळ्या महिलांना पॉझिटिव्ह एनर्जी आणि स्वावलंबी आणि आरोग्यदायी जीवन देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. बस.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.